नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा महागाव येथे समाजसेविका कमलजीत कौर यांनी जिल्हा परिषद महागाव येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले. या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक शिवाजी थोरात सर तथा शाळेचे शिक्षक वर्ग उपस्थित होते. महागाव येथील युवा उद्योजक शेतकरी ज्ञानेश्वर ढोरे तसेच युवा समाजसेवक केल्विन यांची यावेळी प्रामुख्याने उपस्थिती होती. महागाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रमामध्ये डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी समाजसेविका कमलजीत कौर यांनी केलेल्या कार्याची माहिती सविस्तर दिली व विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी समाजसेविका कमलजीत कौर यांचा शाळेच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे संचालन प्रशांत सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन दिलीप डोंगरे सर यांनी केले.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना मी या ठिकाणी वंदन करतो. आज समाजसेविका कमलजीत कौर यांच्या संकल्पनेमधून महागाव येथील जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये आपल्या शाळेचे कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक व सर्व कर्मचारी वर्ग, खऱ्या अर्थाने ग्रामीण भागामध्ये जे शिक्षण आहे हे जिल्हा परिषदचे जे शिक्षक आहे यांच्या माध्यमातून शिक्षण जिवंत आहे. सातत्याने ते या मुलांना घडवण्यासाठी समर्पित असतात आणि आज कमलजीत कौर मॅडमच्या माध्यमातून गेल्या 15 वर्षापासून सातत्याने शोषित, पीडित आणि अन्यायग्रस्त जे निराधार आहे अशांना मदतीचा हात देण्यासाठी कमलजीत ताई कौर समाजसेविका ह्या सातत्याने काम करत असतात. आणि त्याचाच एक टप्पा म्हणून आज महागाव येथील ग्रामपंचायत येथील जिल्हा परिषद शाळेला आपण शैक्षणिक साहित्य देत आहे. ग्रामीण भागामधील विद्यार्थी हा शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये येण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून कमलजीत ताई कौर या सातत्याने प्रयत्न करत असतात. विद्यार्थ्यांची हितगुज साधून त्यांच्या अडचणी समजून घेऊन त्यांना मदतीचा हात देतात. काळ बदललेला आहे. या बदलत्या काळामध्ये एक संघ कुटुंब नसल्यामुळे आपण कुटुंबातले लोक एकमेकांसोबत राहत नाही, एकमेकाला समजून घेत नाही आणि अशा विपरीत परिस्थितीमध्ये सुद्धा कमलजीत कौर ताई सारख्या समाजसेविका ह्या सर्वसामान्यांच्या प्रश्नांना दाद देऊन त्यांच्या अडचणींना समजून घेऊन त्यांना मदत करतात. खऱ्या अर्थाने आपण अशा समाजसेविका जे आहे या समाजामध्ये आणि प्रसिद्धीच्या अलिप्त राहून किंवा आपली या ठिकाणी प्रसिद्धी सुद्धा झाली नाही पाहिजे आणि एवढं मोठं जे त्यांचं काम आहे आणि हे काम निरंतर 15 वर्षापासून सातत्याने ते करत असतात. गेल्या अनेक दिवसामध्ये त्यांनी ज्या निराधार मुली आहे, ज्यांना आई वडील नाही, यांचा लग्नाचा खर्च असेल, असे अनेक कामं आपल्याला सांगता येतील की जे कामं ते सातत्याने करत आहे. आणि आज आपल्या महागावच्या नागरिकांचं व सरपंचांनी त्यांना एक विनंती केली की बा या आमच्या गावाला सुद्धा तुम्ही भेट द्या. आणि या अगोदर सुद्धा आपण आपल्या गावामध्ये जो महिला वर्ग आहे, जो किशोरवयीन मुली आहे, यांना सॅनिटरी पॅड सुद्धा आपण वाटल्या आणि त्या पूर्ण गावामध्ये 60-70 महिलांना आपण त्या दिल्या. आणि कसं आहे की बा किशोरवयीन मुली ज्या असतात त्या त्यांच्या ज्या समस्या असतात त्या कुटुंबाशी आणि शेअर करत नाही आणि मग काहीतरी मोठ्या आजाराला त्यांना समोर जावं लागते. म्हणून ताईंनी एक संकल्प केला कमलजीत ताईंनी की बा आपण किशोरवयीन मुलींच्या ज्या समस्या असतात त्या सुद्धा आपण समजून घेऊन त्यांना सुद्धा आपण शासकीय योजनांचा लाभ तर प्रत्येकाला मिळू शकणार नाही, पण आपले एक कर्तव्य आहे की समाजामध्ये ज्या समाजामध्ये आपला जन्म झाला त्या समाजाचं आपल्याला काही देणं लागते. म्हणून कमलजीत ताई कौर गेल्या सातत्याने त्यांनी आपलं संपूर्ण जीवन हे गाडगेबाबांच्या विचाराला समर्पित करून खऱ्या अर्थाने भुकेल्याला अन्न, तहानलेल्याला पाणी आणि जे उघडे नागडे आहे, खरं निराधार लोक आहे यांना ते सातत्याने मदत करतात. आताच गेल्या 10 ते 15 दिवसामध्ये त्यांनी अकोला शहरामधील जेवढे काही फुटपाथवर राहणारे निराधार लोक आहे यांना रात्रीच्या वेळेस त्यांना ब्लँकेट देऊन आणि ब्लँकेट ही त्यांना अशा वेळेस दिले त्यांनी की ज्यावेळेस ते झोपलेले होते आणि झोपलेले असताना सगळ्यांना ब्लँकेटचे त्यांनी शहरामध्ये 300-400 ब्लँकेटचे वाटप केले. आणि त्यांना ज्या लोकांना त्यांनी मदत केली त्यांना सुद्धा कळालं नाही. जेव्हा त्यांना झोपेतून ते सकाळी उठले ते त्यांना कळालं की आपल्याला थंडीपासून वाचण्यासाठी एक ब्लँकेट सुद्धा मिळालं, दिलं कोणी हे सुद्धा त्यांना माहिती नाही. आणि असं समाजसेवा करणारं हे व्यक्तिमत्व आज आपल्या महागाव ग्रामपंचायतला आलं. आपण या ठिकाणी विद्यार्थ्याच्या वतीने एकदा कमलजीत ताई कौर यांचं टाळ्या वाजवून या ठिकाणी आपण स्वागत करू. आणि मी त्यांना एक विनंती करते की आता माझं डोंगरे सरांशी यांची चर्चा झाली की बा जिल्हा परिषद शाळा जी आपली आहे या ठिकाणी पटसंख्या कमी असताना शिक्षकांनी मेहनत करून पटसंख्या वाढवलेली आहे. आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून या विद्यार्थ्यांना, हे जे विद्यार्थी आहे यांचे जे आई वडील आहे हे मोलमजुरी करतात आणि मोलमजुरी करत असताना या आई वडिलांचं आयुष्य हे पूर्ण भाकरीचा चंद्र शोधण्यामध्ये निघून जाते आणि विद्यार्थ्यांना काय ते मिळायला पाहिजे ते मिळत नाही. पण शिक्षकाच्या माध्यमातून आपल्या गावातील शिक्षकांनी पालकत्व स्वीकारले या विद्यार्थ्यांचं आणि विद्यार्थ्यांना खऱ्या अर्थाने ते सातत्याने मदत करतात. पालकांना सुद्धा माझी या ठिकाणी विनंती राहील की आपण आपल्या विद्यार्थ्यांना जे शिक्षकांनी दिलेला जो अभ्यास आहे पहिली ते चौथीपर्यंत जो अभ्यास जर आपण घरी करून घेतला तर खऱ्या अर्थाने आपले विद्यार्थी हे शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये येतील. आणि आपण पालकांनी फक्त शाळेमध्ये विद्यार्थ्यांना कपडे नाही भेटले किंवा विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप नाही भेटली एवढ्यासाठी आपण येतो. आपल्या विद्यार्थ्यांना काय येते, आपल्या विद्यार्थ्यांनी पाठांतर करते का याच्यासाठी सुद्धा आपण शिक्षकाला भेटलं पाहिजे. आणि शिक्षक हे आपल्यासाठी खरोखर काम करतात. आणि या ठिकाणी मी कमलजीत कौर यांना एक विनंती करेन की या शाळेची एक समस्या आहे मॅडम की या ठिकाणी जो वर्ग आहे यांना जर आपण वॉटर प्लांट जर दिलं, पाण्याची जर सुविधा करून दिली निरंतर, तर वह्या पुस्तक ते हे घेऊ शकतील किंवा शासनाचा सुद्धा यांना वह्या पुस्तक या मोफत असतात. पण जर आपण यांना पाण्याची जर व्यवस्था केली तर खऱ्या अर्थाने यांना शुद्ध पाणी मिळेल विद्यार्थ्यांना आणि त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्याकडे त्यांना मदत होईल. कमलजीत कौर आपल्या हातून असंच समाजाचं कार्य सातत्याने घडत राहील अशी मी एक अपेक्षा करतो. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही हे जे काम करत आहे हे काम खूपच कौतुकास्पद आहे की याची कुठं तुलना होणार नाही. आणि या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्या सिंधुताई सपकाळ होत्या त्यांनी संपूर्ण आयुष्यामध्ये पूर्ण आयुष्य समर्पित केलं आणि त्या एका ठिकाणी म्हणत होत्या की महाराष्ट्रामध्ये आपल्याला आपण गेल्यानंतर आपल्या कामाचं गुणगौरव केला जाते, कारण माणूस नसताना माणसाचं महत्व लोकांना कळते. आणि निश्चितच कमलजीत कौर आपण केलेलं कार्य हे आपण हयात असतानाच लोकांना त्याची शाश्वत माहिती होईल अशी एक अपेक्षा करतो. आणि आपल्या हातून अशीच विद्यार्थ्यांची सेवा आणि समाजाचे जे निराधार आहे यांची सेवा घडेल अशी एक अपेक्षा करतो. आणि आपण सुद्धा या जिल्हा परिषद शाळेला महागाव येथील या विद्यार्थ्यांना पाण्याच्यासाठी प्लॅनच्या माध्यमातून आपण मदत कराल अशी एक विनंती करून या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.